नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. या चॅनलवर मी फक्त ग्रामर रिलेटेडच व्हिडिओ अपलोड करत असतो. माझा अजून एक चॅनल आहे, त्या चॅनलचं नाव आहे सर्स इंग्लिश अकॅडमी. या चॅनलवर फक्त मी इंग्लिश स्पीकिंगच्या रिलेटेडच फक्त कन्सेप्ट असतात, वाक्यरचना कशा बनवायच्या इंग्रजीच्या त्याच्या रचना शिकवत असतो, शब्दार्थ असतात, नंतर अजून रोजच्या वापरातल्या इंग्रजीच्या वाक्यरचना असतात. पहा, त्या चॅनललाही सबस्क्राईब करा आणि ह्या चॅनललाही तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. आणि या चॅनलवरली ह्या लेक्चरमधली जर माहिती महत्त्वपूर्ण वाटत असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. आणि ह्या चॅनलला तुम्ही नवीन असाल, ह्या चॅनलवर नवीन असाल तर पहिलं सबस्क्राईब करून घ्या. बघा, आता तुम्हाला लेट आणि लेट्स चा सखोल अभ्यास करायचा आहे. तुम्हाला एक वाक्यरचना देतो, let me go आणि let's go. काय फरक आहे याच्यामध्ये? खूप फरक आहे. बघा, मी तुम्हाला इथं काय घेतलंय, कर्त्याची द्वितीया. इथं काय आहे का? नाही. लेट्स नंतर डायरेक्टली वर्बचं फर्स्ट फॉर्म म्हणजे क्रियापदाचं मूळ रूप आहे. आलं लक्षात? आता लेट हे क्रियापद आहे. आधी लेटचं समजून घ्या. हा एक वापर केलेला आहे, हा तुमचा मॉडल ऑक्झिलरी म्हणून वापर केलेला आहे. लेटचा मुळात म्हणजे हे क्रियापद आहे. लेट हे क्रियापद आहे. त्याचा अर्थ काय होता की परवानगी देणे किंवा वापरण्यास भाड्याने देणे किंवा जाऊ देणे, असा त्याचा अर्थ आहे लेटचा. काय लिहून घ्या, परवानगी देणे, वापरण्यास किंवा भाड्याने देणे किंवा जाऊ देणे. आता त्याला पर्यायी शब्द आहेत काय? अलाव आणि परमिट. काय त्याला पर्यायी शब्द म्हणजे समानार्थी अलाव आणि परमिट. जसं की बघा, आता याचा क्रियापद म्हणून कसा वापर आहे पाहून घ्या. क्रियापद म्हणून ना, I am sure you will let him, you will let me out. म्हणजे मला माहिती आहे, मला खात्री आहे की तुम्हाला बाहेर जाऊ देणार. आलं लक्षात? म्हणजे तुम्हाला बाहेर जाण्याची परवानगी देणार. डोंट क्रियापद म्हणून ना, don't let your child play on the road.
म्हणजे तुमच्या मुलाला काय रोडवर खेळू देऊ नका किंवा जाऊ देऊ नका. प्ले म्हणजे खेळणे, हा लक्षात, म्हणजे खेळण्याची परवानगी देऊ नका असा त्याचा अर्थ होईल. बघा, हा तुम्हाला अर्थ दिलाय मी इथं क्रियापद म्हणून. त्याचा अर्थ काय? परवानगी देणे, भाड्याने देणे किंवा जाऊ देणे. लेटचा अर्थ हा क्रियापद म्हणून. दुसरा वापर आहे त्याचा मॉडल ऑक्झिलरी मध्ये असा. बघा, लेट हे सहाय्यकारी क्रियापद आहे, ह्याचा अर्थ आज्ञार्थी प्रकारच्या वाक्यात करतात. बघा, हे क्लिअर झालं, लिहून घ्या. काय? लेट हे एक सहाय्यकारी क्रियापद. लेट काय म्हणजे सहाय्यकारी क्रियापद म्हणून याचा दुसरा वापर. पहिला आहे जसं की आता मी तुम्हाला सांगितलं let me गो म्हणजे मला जाऊ द्या. याचा अर्थ आज्ञार्थी प्रकारच्या वाक्यात करतात. लेट नंतर नामाची किंवा सर्वनामाची द्वितीय विभक्ती म्हणजे नाम किंवा सर्वनामाची काय द्वितीय विभक्ती येते. कशानंतर? ह्या लेट नंतर, आणि त्याच्यानंतर मग क्रियापदाचं मूळ रूप. द्वितीय विभक्ती वापरतात. तसेच आज्ञार्थी वाक्याचा पॅसिवाइज करताना लेटचा उपयोग करतात. जसं की पहा, ही झाली तुमची ऍक्टिव्हची वाक्यरचना. ओके, आता हिची पॅसिव्हची वाक्यरचना बघा कशी असते. आता तुम्हाला आज्ञार्थी वाक्य कसं आहे? चेंज the voice, ही तुमची काय आज्ञार्थी वाक्यरचना आहे, म्हणजे इम्पेरेटिव्ह सेंटेन्स. ह्याचं पॅसिवाइज करताना तुम्हाला काय करायचंय? सुरुवातीला लेट घ्यायचंय. Let the voice be changed, म्हणजे असं त्याचा एक लेटचा एक वापर आहे काय पॅसिवाइज करताना आज्ञार्थी वाक्याचा. ओके, हे आलं तुमच्या लक्षात? क्लिअर? बघा, आता ह्याच्यानंतर आपण वळूयात let's. लेटचं क्लिअर झालं, क्रियापद आणि सहकारी क्रियापद म्हणून. ओके, आता ह्याच्यानंतर आहे let's. बघा, let's, let's म्हणजेच काय तुमचं लेटस. आता त्याचा अर्थ पहा काय होतो.
सूचित करणे म्हणजेच काय? सजेस्ट. सुचवलेल्या क्रियांमध्ये इतरांबरोबर बोलण्याचाही समावेश. म्हणजे बघा, आधीच्या वाक्याच्या काय होतं? Let me go म्हणजे इथं काय एकटाच आहे, म्हणजे मला जाऊ द्या. पण इथं काय लेट्स आणि बघा, let me गो म्हणजे मला जाऊ द्या म्हणजे एकट्याला. Let's go म्हणजे काय? चला जाऊया, म्हणजे मी आणि अजून म्हणजे माझ्यासोबत बाकीचे पण. तेव्हा असं असेल तेव्हा काय वापरायचं तुम्हाला? लेट्स किंवा लेटस. हा लक्षात? समावेश. यानंतर येणारे क्रियापद टू शिवाय येते. म्हणजे इथं काय करायचं तुम्हाला? क्रियापद म्हणजे लेट्स नंतर तुम्हाला डायरेक्टली क्रियापदाचं मूळ रूप घ्यायचं, त्याच्यामध्ये टू हे येणार नाही, लक्षात ठेवा. हा लक्षात? बहुधा क्वेश्चन टॅग करताना म्हणजेच बघा, आता ह्याचं जेव्हा तुम्ही क्वेश्चन टॅग करणार कशाचं? लेट्सचं, तर तुम्हाला काय करायचंय? पूर्ण वाक्य लिहायचं, पूर्ण वाक्य लिहायचं आणि शेवटी शाल we आणि क्वेश्चन मार्क द्यायचंय. लेट्सचं काय? लेट्सचं मी कशाबद्दल बोलतोय? लेट्स बद्दल. पूर्ण वाक्य लिहायचं आणि शेवटी काय करायचं? शाल we आणि क्वेश्चन मार्क द्यायचं. आता हे रचना बहुधा कॉन्ट्रॅक्टेड म्हणजेच काय ह्याच्यामध्ये वापरतात. ही जी लेट्स आहे ना, ह्याला कॉन्ट्रॅक्टेड म्हणजे संक्षिप्त रूपात म्हणजे काय? Let's, late आणि त्याला ॲपॉस्ट्रॉफी एस म्हणून वापरतात. बघा, let's play म्हणजे चला आपण खेळूया, let's go चला जाऊया. हा लक्षात असा त्याचा अर्थ आहे. लेटच्या नंतर यू हे रूप वापरीत नाहीत, इतर सर्व नामांच्या द्वितीय विभक्तीमध्ये वापरतात. म्हणजे बघा, आता इथं तुम्हाला मी एक्झाम्पल दिलं होतं काय? Let me गो हे काय कर्त्याची काय द्वितीय विभक्ती आहे. इथं तुम्ही यू हे वापरू शकत नाही, तुम्हाला वापरता येणार. ओके, त्याच्यानंतर बघा, लेटच्या ऐवजी अलाव वापरता येते. काय? लेट, हे झालं लेट्स. आता आपण लेटचं पाहूया. लेटच्या ऐवजी आपण अलाव पण वापरू शकतो. जसे की बघा, let me गो. आता याला तुम्ही पर्यायी मी तुम्हाला सांगितलं होतं काय? अलाव. म्हणजेच तुम्ही याला असंही लिहू शकता, allow me to go. आलं लक्षात? म्हणजे ह्या लेटला तुम्ही पर्यायी अलाव पण अलाव मी टू गो असंही तुम्ही म्हणू शकता. लेटच्या ऐवजी अलाव वापरल्यास क्रियापदापूर्वी टू येते. आता इथं टू आहे का? नाही. इथं तुम्हाला काय घ्यावं लागेल? क्रियापदापूर्वी टू घ्यावं लागेल. ओके, आलं लक्षात? आता ह्याच्यात तुम्हाला लेट आणि लेट्स या दोन्हींचा फरक सांगितलाय, डिटेल्समध्ये सांगितलंय. ह्याच्यावर थोडंसं स्टडी करा, हा व्हिडिओ एकदा दोनदा पाहून घ्या, कन्सेप्ट लिहून घ्या आणि काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.